कोट्यावधी रुपये खर्चून देखील स्मार्ट सिटी व Aurangabad महानगरपालिका वाहतुकीसाठी शहरातील रस्ते मोकळे करू शकले नाही, म्हणून वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आम्ही पोलीस प्रशासन काहीही करू शकत नाही. पोलीस उपायुक्त शीलवंत नांदेडकर यांचे वाहतूक कोंडीबाबतचे वक्तव्य. शहरात वाहतूक कोंडीमुळे प्रवास करण्यास बराच वेळ लागतो, आर्थिक प्रगती मंदावते, रस्त्यावर किरकोळ भांडणे वाढतात, वाहन चालकांची चिडचिड वाढते, वाहनांचे इंधन मोठ्या प्रमाणावर जळते, ज्यामुळे ध्वनी आणि वायू प्रदूषण वाढते. आशिया खंडातील सर्वात वेगाने वाढणारे शहर म्हणून Aurangabad शहराचे नाव अग्रस्थानी आहे. ऐतिहासिक नगरी, औद्योगिक शहर, पर्यटन राजधानी तसेच संतांची भूमी म्हणून परिचित असलेल्या या शहर व जिल्ह्यात देश विदेशातील नागरिक दररोज येत असतात. यासह शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. परिणामी वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढत उग्ररूप धारण करीत आहे. सण समारंभ, मंत्री महोदयांचे मोर्चे, दौरे यात अधिक भर घालतात. कोणत्याही शहरात पोलीस प्रमुखांची नव्याने नेमणूक झाल्यास नागरिक, संघटना, पत्रकार पोलीस प्रमुखास पहिला प्रश्न विचारतात तो म्हणजे वाहतूक समस्या सोडवण्यास काय उपाययोजना कराल, असाच प्रश्न पोलीस आयुक्त यांना विचारले असता त्यांनी कल्पना नाही, मी उत्तर देऊ शकत नाही, वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त शीलवंत नांदेडकर याचे उत्तर देतील असे सांगितले. म्हणून याबाबत शीलवंत नांदेडकर यांना विचारले असता Aurangabad महानगरपालिका आम्हाला अतिक्रमित रस्ते मोकळे करून देत नाही, तसेच लेफ्ट टर्न हा अतिशय गंभीर मुद्दा असूनही महानगरपालिका प्रशासन एक एक लेफ्ट टर्न मोकळे करण्यासाठी अनेक महिन्यांचा कालावधी लावतात. म्हणून जोपर्यंत महानगरपालिका प्रशासन त्यांची जबाबदारी पार पाडत नाही तोपर्यंत आम्ही वाहतूक पोलीस प्रशासन काहीही करू शकत नाही, असे पोलीस उपायुक्त शीलवंत नांदेडकर यांनी Aurangabad UCN TV न्यूजशी बोलताना आपल्या अडचणी सांगितल्या. तसेच कॅमेऱ्याच्या समोर बाईट देण्याचे टाळले. तसेच वाहतूक कोंडी का होते याचाही महानगरपालिकेने गांभीर्याने विचार केला पाहिजे. जनमानसात असा समज आहे की रस्ते अरुंद, चौकात पोलीस उभे नसल्यास वाहन चालकाच्या बेशिस्त वागणुकीने होते. मोठ्या अवजड मालवाहतूक वाहनांमुळे, सार्वजनिक बस रिक्षामुळे, फुटपाथ वाढविल्यास, गतिरोधकांमुळे, फुटपाथवरील अतिक्रमणाने, बस थांब्यामुळे अडचण झाल्याने, रस्त्याच्या बाजूला झाडे असल्यास वाहतूक कोंडी होते आणि यासह बरेच काही कारणे आहेत, याचा महानगरपालिका प्रशासनाने विचार करावा असेही उपायुक्त नांदेडकर यांनी सांगितले.